Sairam electronics and batteries, electronic आणि इन्व्हर्टर बॅटरी यामध्ये mobile, laptop, L E D T V, fridge, washing machine, आटा चक्की, microwave oven, water purifier, home theatre, शून्य टक्के फायनान्सच्या भरपूर ऑफर्स. ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. Saidham hospital test tube baby centre.
नमस्ते, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. शौचास गेलेल्या बावीस वर्षीय तरुणीचा विनयभंग करण्यात आला आहे. ही घटना राहुरी शहर हद्दीमध्ये आठ फेब्रुवारी रोजी रात्रीच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी पाच जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडित बावीस वर्षीय तरुणी आणि तिची बहीण अशा दोघी जणी आठ फेब्रुवारी रोजी रात्री साडेआठच्या दरम्यान शहरामधील वाय एम सी मैदान परिसरामध्ये शौचास गेल्या होत्या. त्या ठिकाणी आरोपींनी गैरकायद्याची मंडळी जमा करून पीडित पंचवीस वर्षीय तरुणीचा विनयभंग केला आहे. तसेच तिचा मेहुणा आणि भाच्याला शिवीगाळ करून फायटर आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे आणि तुम्हाला पाहून घेतो अशी धमकी दिली. त्यानंतर पीडित तरुणीनं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेऊन फिर्याद दाखल केली आहे. त्या फिर्यादीवरनं अक्षय गोपाळे, कुंदन बाचकर, ओंकार डहाळे, प्रतीक भाऊ, विशाल जगधने या पाच जणांवरती विनयभंगासह मारहाण आणि धमकी दिल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार विजय नवले हे करतायत. मनोज साळवे, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.